विधान परिषदेच्या पोटनिवडणुकीत शिंदे गटाकडून शिवसेना संपर्क प्रमुख चंद्रकांत रघुवंशी यांची उमेदवारी निश्चित. उमेदवारी निश्चित झाल्यानंतर नंदुरबार शहरातील शिवसेना कार्यालयाबाहेर कार्यकर्त्यांचा मोठा जल्लोष. ढोल ताशे वाजवत फटाक्यांची आतिषबाजी करत कार्यकर्त्यांनी व्यक्त केला आनंद उत्सव. चंद्रकांत रघुवंशी यांना आमदारकी मिळाल्याने धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यात शिवसेनेची ताकद वाढणार. गेल्या दहा वर्षापासून असलेला चंद्रकांत रघुवंशींचा राजकीय अज्ञातवास संपणार.
आज फक्त भैयासाहेब आमदार नाही तर नंदुरबारचा प्रत्येक शिवसैनिक, जिल्ह्याचा प्रत्येक शिवसैनिक आज आमदार झालेला आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. एकनाथ शिंदे साहेबांनी जो शब्द दिला तो आज त्यांनी पूर्ण केला. जाहीरपणे वीस हजार लोकांच्या समोर सांगणारा माणूस होता एकनाथ शिंदे साहेब होते की मी तुम्हाला आमदार करेल, आणि तो शब्द साहेबांनी आज पूर्ण केला. म्हणून नंदुरबार जिल्ह्याच्या वतीने आणि शिवसेनेच्या वतीने मी साहेबांचं मनापासून आभार व्यक्त करतो. मी साहेबांना एकच सांगतो की हा भगवा झेंडा हा शिवरायांचा भगवा झेंडा आहे, हा शिवसेनेचा भगवा झेंडा आहे. हा जिल्ह्याच्या शिवसैनिकांनी आता हातात घेतलाय तर तो खाली पडणार नाही, तो सातत्याने आसमानात फडकत राहील असं वचन मी जिल्ह्याच्या शिवसेनेच्या वतीने आपल्याला देतो. धन्यवाद.
साहेबांनी उद्धव साहेब असतानाही प्रवेश केला होता, त्यावेळी ते अशाच प्रकारे शब्द दिले गेले होते, परंतु ते पूर्णतः झाले नाही. एकंदरीतच आज नंदुरबार जिल्ह्याची परिस्थिती पाहता ज्या दिवसापासून साहेबांनी एकनाथ शिंदे साहेबांसोबत प्रवेश केला त्या दिवसापासून आमदार नसतानाही त्यांनी पूर्ण कार्य केलेलं आहे. काय सांगाल याच्याबद्दल?
आमदार नसतानाही पाच वर्षामध्ये कधी असं वाटलं नाही की भैयासाहेब आमदार नाहीयेत. तुम्ही जर मंत्रालयीन कामकाजही पाहिलं किंवा स्थानिक स्वराज्य संस्थेबद्दल काही विषय असले तरी एकनाथ शिंदे साहेबांनी ते विषय आमचे प्रामुख्याने मार्गी लावले. आम्हाला कुठल्याही प्रकारच्या योजनेची निधी वगैरे मध्ये कमतरता कधी पडली नाही. आणि साहेबांच्या वागणुकीमध्ये असं कधीच नव्हतं की चंद्रकांत रघुवंशी साहेब हे माजी आमदार आहेत.
ती वागणूक त्यांना जी भेटली ती आमदारापेक्षाही चांगली भेटली असं म्हटलं तरी चुकीचं ठरणार नाही. आणि साहेबांनी दिलेला शब्द आज पूर्ण केला, त्याबद्दल मी एकनाथ शिंदे साहेबांचा मनापासून आभार मानतो.
आगामी नंदुरबार जिल्ह्याच्या महापालिकेच्या आणि जिल्हा परिषदच्या निवडणुकांचं चित्र कसं असणार आहे?
चित्र बदलेल. आजच्या पहिले चित्र लोकांच्या थोड्या गोष्टी वेगळ्या होत्या आणि येणाऱ्या काळामध्ये आजपासून गोष्टी वेगळ्या होतील. आता शिवसेनेचे दोन आमदार या जिल्ह्यामध्ये आहेत. पहिले लोकांना असं वाटायचं की शिवसेना संपली, शिवसेनेचं काही नाही असं सांगितल्यावरही शिवसेनेचा सामान्य कार्यकर्ता काय करू शकतो हे निवडणुकीत आम्ही दाखवलं. आज तर शिवसेनेचे दोन आमदार या जिल्ह्यामध्ये आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये पन्नास टक्क्याची भागीदारी शिवसेनेची असेल.